आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच हरिहर भेट. तर सर्वांना आजच्या वैकुंठ चतुर्दशीच्या म्हणजेच हरिहर भेट या दिवशीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस खूप पवित्र, खूप शुभ आहे. तर बघा, आज या दिवसाला का महत्त्व आहे, तर आज रात्री बारा वाजता चतुर्दशी दिवशी हरी आणि हर यांची भेट होते. म्हणजेच कोणाची, तर भगवान विष्णू आणि शिवशंभो शंकरांची आज रात्री बारा वाजता वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भेट होत असते. या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते आणि शंकरांना आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो. तर बघा, वर्षभरात कधीच आपण महादेवाला तुळशीपत्र अर्पण करत नाही आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण केलं जात नाही. पण आजचा हा असा दिवस आहे वैकुंठ चतुर्दशीचा. तर आज रात्री बारा वाजता हरिहर भेट होत असते आणि त्यामुळे आजच्या दिवशीच फक्त आपण महादेवाला तुळस वाहू शकतो आणि विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जाते. आजचा दिवस खूप सुंदर आहे, सुवर्णयोग असतो हा. आणि आज आपल्याला एक सेवा करायची आहे. बरोबर रात्री बारा वाजता एक आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा, ज्या त्या तिथींना जर आपण असे काही शुभ उपाय केले तर आपल्याला नक्कीच येणारं वर्ष हे खूप सुखसमृद्धीचं जातं. फक्त आपण ज्या त्या तिथीला हे उपाय करायचे असतात ते चुकवायचे नाहीत. जर तुम्ही म्हटलात, ताई आज आम्हाला जमणार नाही, आम्ही उद्या करू का, ते शक्य नाही. तर जर तुमच्याकडून हे उपाय चुकले ज्या त्या तिथीचे, तर तुम्ही पुढच्या वर्षीच ते करू शकता. पण बघा, तुम्ही नक्कीच वेळात वेळ काढा आणि आज रात्री बारा वाजता असा एक दिवा आवर्जून लावा. तो कसा लावायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हळदीचा आणि तांदळाचा उपाय कसा करायचा आहे रात्री बारा वाजता, तो पण मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की सर्वांनी हा उपाय करा. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. या उपायाने आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम आहेत ते तर दूर होतातच, याशिवाय जे काही दारिद्र्य आपल्या घरामध्ये आहे, अलक्ष्मी आहे, ती दूर होते. माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होतं आणि आपली सगळीकडून प्रगती होते आणि येणारं वर्ष आपल्याला खूप सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जातं. त्यामुळे आजच्या दिवसाची ही रात्री बारा वाजताची सेवा चुकवू नका. तर ही सेवा कशी करायची आहे त्याआधी मी तुम्हाला सांगते की आजचा दिवस खूप पवित्र शुभ आहे. त्यामुळे आज तुम्ही भगवान विष्णूंची आणि शिवशंकराची सेवाही करायची आहे. आज तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा किंवा विष्णू सहस्त्रनामावली जी आहे तिचं पठण करा.
त्याचबरोबर आपल्याला शिवस्तुतीचं पठण करायचं आहे. तुम्हाला हे वाचणं शक्य नसेल तर हे तुम्ही ऐकायचं तरी आहे, श्रवण तरी तुम्हाला करायचं आहे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जप करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा जप करा. बाकी तुम्हाला अवघड काहीच स्तोत्र वगैरे येत नसतील तर हे दोन मंत्र तरी तुम्ही म्हणू शकता. शंकरांसाठी ओम नम शिवाय, ओम नम शिवाय आणि विष्णूंसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तरी तुम्ही करा. आणि मी आत्ता सांगितलं तुम्हाला की आज आपल्याला शंकरांना तुळस वाहता येते आणि विष्णूंना बेलपत्र वाहता येतं. तर बघा, तुळस जी आहे ती तुम्ही दिवसाची तोडून ठेवा. संध्याकाळी रात्री तुळशीला हात लावायचा नसतो किंवा तुळशीची पानं तोडू नये. त्यामुळे व्हिडिओ बघता बघता जरी तुम्ही ही तुळशीची पानं तोडली तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा तुम्ही विकत आणू शकता, बेलपत्र पण तुम्ही विकत आणू शकता किंवा जे मंदिरामध्ये असतं शंकराच्या तिथून बेलपत्र आणलं आणि ते पुन्हा तुम्ही जरासं धुवून घ्या घरी आल्यावरती. आणि अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र, तुळस हे आज आणून ठेवायचं आहे. आणि नक्कीच तुम्ही रात्री बारा वाजता विष्णूंना हे बेलपत्र जे आहे ते अर्पण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा अकरा वेळा जप करा किंवा एकशे आठ वेळा करा आणि जे बेलपत्र आहे ते विष्णूंना अर्पण करा. आणि त्याचबरोबर महादेवाला आपल्याला तुळस अर्पण करायची आहे. एक जरी तुळशी पान असलं तरी चालेल. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं मंत्र म्हणत तुम्हाला महादेवाला तुळस अर्पण करायची आहे. अकरा वेळा फक्त तुम्ही करा तरीही चालेल, काही हरकत नाही. पण रात्री बारा वाजता आवर्जून अशी ही सेवा करा. एक तरी बेलपत्र तुम्ही विष्णूंना अर्पण करा आणि एक तुळशीपत्र तुम्ही महादेवाला अर्पण करा, महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. ही सेवा चुकवू नका. खूप साधी सोपी सेवा आहे, काहीही अवघड नाही. फक्त अकरा अकरा वेळा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. आणि विष्णूंना म्हणजेच आता विष्णूंची मूर्ती नसेल तर घरातली बाळकृष्णाची मूर्ती आहे तर त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला किंवा विष्णूंच्या फोटोला तुम्ही बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि शिवपिंडीवर आपल्याला तुळस अर्पण करायची. आता बघा, ही सेवा तर आपल्याला आवर्जून करायचीच आहे. घरातल्या स्त्रियांनी करा चालेल, पुरुषांनी करा चालेल, काही हरकत नाही, पण सेवा करा. आता बघा, त्याचबरोबर आपल्याला एक दिवा पण लावायचा आहे. बरोबर रात्री बारा वाजता हा दिवा लावायचा आहे. किंवा समजा तुम्ही ही सेवा करणार आहात त्याच्या आधी जरी तुम्ही लावला एक पाच मिनिटं दहा मिनिटं तरी चालेल. तर आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणती जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही धातूचा दिवा पण घेऊ शकता. मातीची पणती घेताना ती नवी असावी, वापरलेली किंवा जुनी खराब झालेली अशी पणती घ्यायची नाही आपल्याला. आता या पणतीमध्ये गाईचं तूप टाकायचं. गाईचं तूप नसेल तर इतर कुठलं तूप असेल घरामध्ये ते टाका किंवा त्या ते वापरलं तरी चालेल. तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला या दिव्यामध्ये गाईचं तूप नाहीतर मग तिळाचं तेल टाकायचं आहे आणि जोडवात करायची आहे, म्हणजे दोन वातींची एक वात करायची आहे आणि असा दिवा तुम्हाला जो आहे तो तयार करायचा आहे. आता असा हा दिवा घेऊन तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर बसायचं आहे. तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे तुम्हाला यायचं आहे. दरवाजाकडे तुम्हाला तोंड करायचं आहे. एक डिश घ्यायची आहे. डिशवर थोड्या अक्षता ठेवायच्यात किंवा पांढरे तांदूळ ठेवले तर त्यावरती हळद कुंकू वाहा. तो दिवा त्या तांदळावरती ठेवायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बारा वाजायचे एक पाच दहा मिनिट आधी जरी तुम्ही हा दिवा लावला तरी चालेल, पण बाराला तो दिवा जो आहे तो प्रज्वलित झालेला असावा. तर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळद कुंकू व्हायचं आहे. आता काय करायचं आहे बघा, तुम्हाला अकरा चिमूट हळद घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला ते चिमूटभर हळद जी आहे अकरा वेळा त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. तांदळाचे दाणे घेत असताना अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले तांदूळ किंवा मग तुकडा तांदूळ नाही वापरायचे. आज तुम्ही असे अखंड थोडेसे तांदूळ आणून ठेवा. अखंड अकरा तांदूळ एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आहेत आणि अशी ही हळद जेव्हा आपण टाकणार आहे तेव्हा काय करायचं आहे, आपल्याला पुन्हा एक एक करून तांदळाचे अकरा दाणे घ्यायचे आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं करत अकरा तांदळाचे दाणे त्या दिव्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत. आता हे झाल्यानंतर एक तुळशीपत्र घ्यायचं आहे तुम्हाला आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत ते तुळशीपत्र तिथे दिव्यापुढे तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पुन्हा बेलपत्र घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा जप करत तुम्हाला तिथे दिव्यासमोरच ते अर्पण करायचं आहे. हात जोडायचे आहेत भगवान विष्णू, त्याचबरोबर आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी अखंड माता लक्ष्मीने वास करावा, माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी वैभव ऐश्वर यावं, माझ्या घरातील दारिद्र्य हे नष्ट व्हावं, मला कशाची कमतरता भासू नये, माझ्या मुलाबाळांची पतीची प्रगती व्हावी. महिलांनी असं मागायचं आहे की मला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी आणि असं तुम्हाला नमस्कार करायचा आहे. पाच दहा मिनिटं तिथं बसायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. उजवीकडं किंवा डावीकडं कुठंही लावा तुम्ही, फक्त दिव्याची वात जी आहे ती दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता बघा, असा हा एक दिवा आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे आणि अजून एक दिवा जो आहे तो आपल्याला तुळशी समोर अवश्य लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावा किंवा तेलाचा लावला तरी चालेल, पण आज रात्री बारा वाजता आवर्जून तुळशी समोर दिवा आपल्याला लावायचा आहे. आवर्जून सगळ्यांनी आज वैकुंठ चतुर्दशी दिवशी म्हणजेच हरिहर भेट आहे आज रात्री बारा वाजता, त्यामुळे आज असा दिवा जो आहे आपल्या मुख्य दाराच्या बाहेर लावायचा आहे. आणि बघा, जरी फ्लॅट सिस्टीममध्ये तुम्ही राहत असाल किंवा काही अडचण असेल तरी काय करायचं आहे, एक बारा वाजता किंवा तुम्ही बाराच्या आधी पाच दहा मिनिटं लावा आणि बारा बाराला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित राहिला पाहिजे आणि बारा नंतर एक दहा पंधरा मिनिटं तरी तो दिवा राहू द्यात, पण मुख्य दरवाजाच्या बाहेरच हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि मी जे सांगितलेला आहे उपाय हळदीचा आणि तांदळाचा तो करायचा आहे. बघा, आजचा दिवस खूप शुभ आहे, हरिहर भेट आहे, वैकुंठ चतुर्दशी आहे. रात्री बारा वाजता आज भगवान विष्णू आणि शिवाची भेट होत असते, त्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला आवर्जून असा दिवा लावायचा आहे. बघा, ज्या मुख्य दरवाजाच्या बाहेर असा दिवा आज असतो त्या घरामध्ये नेहमी भगवान विष्णू आणि शिवाची कृपा ही असतेच. त्यामुळे सांगितलेल्या ज्या सेवा आणि उपाय आहेत ते आवर्जून आज करायचेच आहेत. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळ्यांना आज रात्री बारा वाजता या सांगितलेल्या सेवा आणि उपाय करता येतील.